शेजारच्या गावात बायकोच्या प्रेमात आता झालो मी पागल पागल, खरंच मी झालो पागल.
अरे गायबाने जरा आळू म्हण की.
आता काय झालं?
तुझी बायको त्या गावात का त्या बायकोला काय येणार आहे काय? माझा नवरा गाणं म्हणायला मग काय येणार आहे काय चालत तिथपर्यंत?
अगं मला वाटलं ऐकायला जाईल माझा आवाज लय
प्रेम करावं तर पाखरांसारखं. लगेच तू नुसतं चिव केलं की ती चिमणी लगेच पळत आली पाहिजे, तुझ्या खांद्यावर असली पाहिजे. असं पाखरासारखं प्रेम करायचं असतं. असं नाही मी त्या गावात तू ह्या गावात असं तसं असं प्रेम असतं होपलेस.
अगं सरळ सांग की.
दुसऱ्याला त्रास देत. आपल्या प्रेमात आपण सखी राहायचं, दुसऱ्याला त्रास नाही दिला पाहिजे, कळलं का?
काय का तू का नाही बाकी येल लावू नको मला.
ए जाऊ दे, तुझ्या संग बोलण्यातच काय अर्थ.
कसा अर्थ नाही? मग कशाला बसले माझ्यापाशी? उठ जा लवकर इथनं.
आणि मी का उठे? मी पहिल्या जागा धरली का? तुझं नाव बी लिहिलंय का इथं?